हनुमानाच्या मूर्तीची विटंबना, आगरी कोंढरीपाडा ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार. उरण तालुक्यातील चांजे ग्रामपंचायत हद्दीतील आगरी कोंढरीपाडा येथे श्री हनुमान मंदिरात हनुमान मूर्तीची विटंबना झाली. ही विटंबना गावात राहणाऱ्या समाजकंटकाने केली होती. उरण पोलीस ठाण्यात या प्रकरणी तक्रार दाखल करूनही राजकीय हस्तक्षेपामुळे कोणतीही कारवाई झाली नसल्याने ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकला होता. ग्रामस्थ हनुमान मंदिरात एकत्र आले. आरोपीवर कठोर कायदेशीर कारवाई झाली नसल्याने लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकला, तसाच बहिष्कार विधानसभेच्या निवडणुकीवरही टाकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला. आगरी कोंढरीपाडा ग्रामस्थ मंडळाचे सचिव कृष्णा पाटील, उपाध्यक्ष धनेश म्हात्रे यांनीही याबाबत आक्रमक भूमिका घेत जोपर्यंत ग्रामस्थांना न्याय मिळत नाही, ग्रामस्थांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत, तोपर्यंत लढा असाच सुरू राहणार असल्याचे सांगितले. विठ्ठल ममता बादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.